भाग 10. अधुरा बदला. साधारण 21-22 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. पंजाबहून एक पंजाबी ड्रायव्हर आणि त्याचा सहाय्यक महाराष्ट्रात माल पुरवण्यासाठी निघाले होते. त्यांचा प्रवास एका गावाकडे होता. ते गाव अशा ठिकाणी होतं जिथून जाताना एका गावावरून जावं लागायचं आणि त्या गावाचं नाव आजूबाजूच्या भागात भूतांनी व्यापलेलं मानलं जायचं. पण हा ड्रायव्हर बाहेरगावचा, त्याला या गोष्टींबद्दल काहीही माहिती नव्हती, म्हणून तो अगदी बिनधास्त जाणार होता. त्यांनी आधीच ठरवलं होतं की रात्रीच्या वेळेस ट्रॅफिक कमी असतं, म्हणून ते रात्रीच प्रवास करतील, जेणेकरून ते लवकर पोहोचतील आणि पुन्हा पंजाबला परत जातील. तसं तर त्यांना पंजाबला जाण्यासाठी 2 ते 3 दिवस लागणारच होते, पण रात्रीचा प्रवास म्हणजे फास्टही चालवणं शक्य असतं म्हणून. त्यांच्यात त्यांचं कुटुंब होतं. त्यांच्या मनात घरी वाट बघणाऱ्या मुलाचं हसतंखेळतं रूप होतं, ज्याने त्याच्यासाठी महाराष्ट्राचे प्रसिद्ध लाडू मागितले होते. अशा विचारांनी भरलेले होते ते दोघे. आता जवळपास पूर्ण एक दिवस झाला होता त्यांना. खूप प्रवास करून ते दमले होते. मग त्यांनी थोडं थांबून काहीतरी खायचं आणि थोडी विश्रांती घ्यायची असं ठरवलं. म्हणून ते एक ढाबा किंवा मग एखाद्या हॉटेलचा शोध घेऊ लागले. शेवटी त्यांना एक छोटासा ढाबा दिसला आणि मग त्यांनी ट्रक थांबवला. ते दोघेही उतरले. ढाबा स्वच्छ होता. ढाबा बघून दोघांनाही बरं वाटलं. दोघं फ्रेश झाले. त्यानंतर त्यांनी जेवणाची ऑर्डर दिली आणि गप्पा मारता मारता जेवू लागले. त्यांच्या संभाषणात त्यांनी त्या गावाचं नाव घेतलं जिथे ते माल पोहोचवणार होते. तिथेच बाजूला एक माणूस जेवत बसलेला होता. तो त्यांचं बोलणं ऐकत होता. त्याने त्यांना विचारलं,
तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही जिथे जाताय त्याच्या आधी जे गाव पडतं ते गाव भुताटकीचं आहे. काय बोलताय साहेब, असं कुठं असतं का? मी खरंच सांगतोय, त्या रस्त्याने जाऊ नका. ती आहे तिथे, अजून वाट बघते ती.
त्यांनी त्या गोष्टीला हसून उडवलं.
अहो साहेब, आम्ही 15 वर्षांपासून काम करतोय, एकदाही आम्हाला असा काही विचित्र अनुभव आला नाही. खरंच आम्हाला ह्या गोष्टींवर विश्वास नाही.
आम्ही फक्त महाराष्ट्रात नाही तर आम्ही पूर्ण भारतात आमचा माल पोहोचवतो. त्यामुळे अशा गोष्टींचा विचार आम्ही कधी केलाही नाही आणि करतही नाही. त्या माणसाने सांगायचा खूप प्रयत्न केला, पण ते दोघेही त्याला इग्नोर करून निघाले. त्यांचा प्रवास पुन्हा सुरू झाला. त्या माणसाने सांगितलेली गोष्टीचा त्यांनी पुन्हा उल्लेख केला. ड्रायव्हर म्हणाला,
अशा गोष्टींवर जर आपण विश्वास ठेवला तर आपल्याला घरीच बसावं लागेल.
आपला प्रवासच रात्रीचा असतो, त्यामुळे ह्या गोष्टी म्हणजे आपल्यासाठी फक्त लोककथा आहेत, बरोबर ना?
ह्यावर त्याचा सहकारी हसून म्हणाला,
हो ना साहेब, आपला दिवसच सुरू होतो रात्री, मग आपल्याला कोणती बाई दिसणार? फक्त एकच, ती म्हणजे.
डोळा मारत तो ड्रायव्हरला म्हणाला. ड्रायव्हर हसून नकारार्थी मान हलवत म्हणाला, तू काय सुधारणार नाहीस बुवा. दोघेही एकमेकांना पाहून हसू लागले. त्यांच्या ट्रकचा स्पीड तेवढा जास्त नव्हता. ते अगदी बेतानेच चालवत होते. थोड्या वेळाने ड्रायव्हरला वाटू लागलं की बहुतेक ट्रकच्या मागचं टायर पंक्चर झालंय. त्याने ट्रक एका बाजूला घेतला, म्हणाला,
मला वाटतंय की मागचं टायर पंक्चर झालंय, उतरून बघ जरा.
त्याप्रमाणे सहाय्यक उतरला आणि मागे जाऊन बघू लागला तर खरंच टायर पंक्चर झालं होतं. मग त्याने तसं ड्रायव्हरला सांगितलं.